श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज एक छान लेख वाचण्यात आला. खरं तर माझ्यासाठीच आहे का अशी जाणीवही झाली. लेखक कोण आहे माहीत नाही, पण जो कोणी आहे त्याने आपल्याला आरसा दाखवून दिला आहे जणू. परमेश्वर, त्याची उपासना म्हणजे नक्की काय यावर आत्मचिंतन करायला लावणारा हा लेख आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, अतिशय इंटरेस्टिंग आहे. तर raghunayka magne hechi ata. मंदिराची पायरी उतरून एक ताई भयंकर चिडीने त्रागाने मुख्य दरवाजापाशी आल्या. स्वतःचीच पण मोठ्याने बडबडत होत्या. स्वतःशीच बडबडायच्या नादात शेजारी एक मोरपीस विकणारा दादा दिसला. त्याच्याशी त्या बोलू लागल्या. पुन्हा इथे दर्शनाला यायचं नाही, इतक्या लांबून माणसं येतात पण देवाला धड पाहूही देत नाही हे लोक. लांब रांगेतून देवासमोर पोचलो नाही तोच पुढे ढकलतात, अशा त्या ताई म्हणाल्या. त्यावर ते दादा म्हणतात, पहिल्यांदा येताय का? ताई म्हणतात, नाही हो, नेहमी हे असंच असतं. तो म्हणतो, अहो ताई, इथे असंच होतं याची कल्पना होती तर आलात ना, मग आता जाऊ द्या की, नाव का ठेवत आहेत? ताई म्हणाली, अहो दादा, आशा वाटतेच ना की जरा नीट दर्शन होईल म्हणून, देवापुढे मागणे मागता येईल, तोपर्यंत देवासमोर उभे राहता येईल. मागच्या दर्शनानंतर मुलाला चांगला जॉब मिळाला, आता जावयाच्या घराचा व्यवहार पक्का होऊ घातला आहे, त्यामुळे देवाचे दर्शन घेऊन येऊ म्हणून आले. पण इथे साधे 10 सेकंदही देवासमोर नीट उभे राहता येत नाही. आजही जेमतेम पाहिले देवाला. त्यावर ते दादा म्हणाले, रांगेत किती वेळ गेला हो? ताई म्हणाल्या, तब्बल पाऊण तास होते रांगेत. तरी पुढे बरेच पुढच्या एका ताई छान गप्पा मारत होत्या म्हणून बरे झाले. दादा म्हणाला, हां हे बरे, एकट्या असत्या तर उगीच नामस्मरण वगैरे करत रांगेत उभे राहावे लागले असते. ताई म्हणाल्या, त्यांचा बोलण्याचा अर्थ न कळू देता, म्हणजे? त्यावर दादा विषय टाळत म्हणाले, म्हणजे काही नाही हो, पाऊण तास नामस्मरण करायचे आणि प्रत्यक्ष देवासमोर 10 सेकंदही उभे राहता आले नाही तर सामान्य माणसाला राग येणारच ना, साहजिक आहे. ताई एक भुई वर करत म्हणाल्या, सामान्य माणूस म्हणजे? विषय टाळत तो म्हणाला, काही नाही हो, जनरल बोललो. ताई म्हणाल्या, नाही, सांगा नीट. मनातील चीड जराशी व्यक्त झाली असल्याने एव्हाना ताई किंचित शांत होत होत्या. तो म्हणाला, ताई, समजा एक दिवस असे झाले की संबंध गाभारा, गाभाराच कशाला, संबंध देऊळच लोकांसाठी बंद ठेवून फक्त तुम्हालाच आत प्रवेश दिला तर? अख्खाच्या अख्खा दिवस देव फक्त तुमच्यासाठी, मोबाईल फक्त बाहेर ठेवायचा, तो सोबत न्यायचा नाही, बाकी सगळे देऊळ तुम्हाला, तर काय कराल? तोंडाचा आ वासून विचारात गर्क असलेल्या ताई अशा म्हणाल्या, त्यावर तो दादा म्हणाला, आहेत की अशीही पुरातन देवळे अजून, जिथे माणसे फार नसतातच आणि ते राहू द्या बाजूला, पण समजा खरेच असे झाले तर? ताई विचारात पडल्या होत्या. सांगा. ताई म्हणाल्या, अहो थांबा हो, विचार करते. दादा म्हणाले, जास्त ताण देऊ नका, मी सांगतो काय कराल ते. फक्त माझे म्हणणे बरोबर की चूक ते सांगा. तुम्हाला देवाचे शांततेत दर्शन हवे आहे, देवाशी संवाद हवा आहे, त्याला मनातल्या अनेक गोष्टी सांगायच्या आहेत. यासाठी संबंध देऊळ फक्त तुम्हाला देऊ केले. संपूर्ण देवळात फक्त देव आणि तुम्ही. तर तुम्ही आत जाल, नमस्कार कराल, देवाकडे मागण्या मागाल, हे असलं सगळं कराल आणि मग 5 मिनिटात पहिला प्रश्न मनात येईल, आता काय करायचे दिवसभर? मोबाईल पण नाही सोबत, स्तोत्रे बित्रे किती म्हणणार, जप तरी किती करणार? इतर वेळेस सगळे सांभाळून आपण तोंडी लावल्यासारखे देवाचे करतो ते वेगळे, पण अख्खा दिवस देवळात करायचे तरी काय? आणि देवाशी आपण बोलून बोलणार तरी किती? तो तर काहीच बोलत नाही. बापरे, होईल ना असे? हे असे बोलणे ताईसाठी अनपेक्षित होते असे त्यांचा चेहराच सांगू लागला. अहो ताई, आपल्याला देव भेटायला हवा असतो तो आपल्या टर्म्सवर, आपल्याला हवा तसा, आपल्याला हवा तेव्हा, हो की नाही? आपल्याला नको असताना तर देवही नको असतो, हो ना? सदा सर्वदा योग तुझा घडावा श्लोक शाळेत मराठी शिकवण्यासाठी शिकवलेला असतो आपल्याला, नाही? आणि आपण स्वतः ठरवून देवाच्या दर्शनाला जायचे म्हणजे सगळे कसे सुखावह आरामात व्हायला हवे, म्हणजे देवदर्शन छान झाले असे वाटते. आपल्या अपेक्षा अगदी इथपासूनच सुरू होतात नाही? तुझे कारणी देह माझा पडावा श्लोक तर केवळ चाल शिकवण्यासाठी शाळेत शिकवलेला असतो, नाही का? ताईंना आता धक्क्यावर धक्के बसत होते. ताई, तुम्ही देवदर्शन करता ना ते तुमच्या मागण्या मी पुरवीन या आशेने. संतांनी देवदर्शनाला महत्त्व दिले ते आत्मज्ञानानंतर. ते आत्मज्ञान बित्मज्ञान राहू द्या बाजूला, पण काही त्रास झाला नाही, किती काही भीती नसेल, कुठली धास्ती नसेल तर मी आठवतो का तरी तुम्हाला? माझ्याकडे आल्यावर पहिले काय करायचे तर नमस्कार, आणि लगेचच दुसरे काय करायचे तर आधीच मनात लिस्ट आणून आऊट करून आणलेल्या मागण्या मागायच्या एकापुढे एक, हो की नाही? खरे सांगा, तुम्ही देवळात मला भेटायला येता की तुमची स्वप्ने पूर्ण करणाऱ्याला लाच द्यायला येता? पाव किलो पेढ्यात मी ऐश्वर्य द्यायला तयार होतो, ते केवळ करुणा हा माझा स्थायी भाव आहे म्हणून. मी वेडा आहे म्हणून नव्हे. नाहीतर कर्माचा सिद्धांत मला तुमच्यापेक्षा चांगला कळतो. माझे अनुसंधान नित्य टिकवा म्हणून नाम घ्या असे संतांनी सांगितले. त्यांचे फोटो तुम्ही घरात टांगता, पण रांगेत पाऊण तास उभे राहावे लागले तर गप्पा मारायला तुम्हाला माणूस लागते, नाहीतर डोके खुपसायला मोबाईल लागतो. त्याऐवजी नाम घेणे होत नाही, खरे की नाही? आणि काय हो, जे होते ते त्याच्या इच्छेने, त्यावर मुलांना नातवंडांना मोठे लेक्चर देणारे तुम्ही, तुम्हाला इतकेही वाटत नाही का की माझ्या दर्शनाला येण्यासाठी समजा कधी कष्ट पडलेच तरी ते एक प्रकारचे तप आहे. आपले तितके भोग सरले असा का नाही हो तुमचा विचार करत?
आणि तो आणखी काही बोलून गेला आणि अचानक गर्दीत मिसळून दिसेनासा झाला. ताई त्याच्या मधाळ पण डोळे उघडणाऱ्या शब्दात इतक्या गुंगल्या होत्या की सुरुवातीला देवाला, देवाचे असे देवाबद्दल बोलणाऱ्याला, तो मोरपीसवाल्याला शेवटी शेवटी मी, मला, माझ्या असे प्रथम वचनात बोलत होता हेच त्याच्या वेळेवर लक्षात आले नाही आणि जेव्हा हे भान आले तेव्हा तो मोरपीसवाला समोर दिसत नव्हता. फक्त तो उभा होता त्या जागी एक मोरपीस मात्र पडलेले होते. हे उमगले आणि ताईच्या पायांतली त्राणच गेले. त्या तशाच खाली बसल्या. आजूबाजूची माणसे आणि आवाज त्यांच्या जाणीवेतच उरले नव्हते. त्यांच्या डोळ्यासमोर होता तो तोच सावळा मोरपीसवाला आणि कानात गुंजत होता तो त्याचा मधाळ आवाज. मग डबडबलेल्या डोळ्यांनी त्यांनी ते मोरपीस उचलले आणि कपाळाला लावले. तो उभा होता तिथली धूळ कपाळी लावली. मग मंदिरातील गाभाऱ्याकडे वळून पाहू लागल्या. जणू त्यांची नजर मंदिराची भिंत भेदून भिंतीपलीकडच्या देवाला पाहत होती. तिथे पाहत दाटल्या गळ्याने त्या इतक्याच म्हणाल्या, पुन्हा अशी तक्रार करणार नाही रे. पुन्हा तुला वेगळा मानणार नाही रे. आता अनुसंधान सोडून राहणार नाही रे. फक्त उपेक्षू नको गुणवंता अनंता, raghunayka magne hechi ata. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.